Rahuri शहर हद्दीमध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरनं एक मालवाहतूक ट्रक जात असताना एका स्कूल बसवरती पलटी झाल्याची घटना ही नऊ जून रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तसेच स्कूल बसमध्ये विद्यार्थी नसल्यानं मोठा अनर्थ देखील टळलाय. नऊ जून रोजी रात्री साडेसातच्या दरम्यान एक मालवाहतूक ट्रक ही नगर मनमाड महामार्गावरनं कापसाच्या गाठी घेऊन शिर्डीकडे जात असताना राहुरी शहरामधील संत गाडगेबाबा आश्रम शाळेच्या जवळ असलेल्या गतिरोधकावरती जोरदार आदळून तो पलटी झाला होता. याचवेळी स्कूल बस ही त्या ट्रकला ओव्हरटेक करत होती, मात्र ट्रक पलटी होऊन त्या स्कूल बसवरती पडला. या स्कूल बसमध्ये चार ते पाच प्रवासी तर चालक होता. त्यांनी प्रसंगावधान राखत ट्रक पलटी होत असल्याचं पाहून बसमध्ये बाजूला उडी घेतल्यामुळे ते वाचले आहेत. मात्र अर्धी स्कूल बस ही ट्रक खाली दबून चक्काचूर होऊन मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर पोलीस प्रशासनानं क्रेनच्या साह्यानं अपघातग्रस्त वाहनं महामार्गावरनं बाजूला काढण्यासाठी प्रयत्न केले. जवळपास दोन तास दोनही क्रेनच्या साह्यानं ही वाहनं बाजूला काढण्याचे प्रयत्न सुरू होते, मात्र वाहनं जागेवरनं हलत नव्हते. त्यामुळे नगर मनमाड महामार्गावरील दोनही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प होऊन वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. पोलीस प्रशासनाचे दोनही वाहनं बाजूला करण्यासाठी सुमारे दोन तास अथक परिश्रम सुरू होते. यावेळी नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती, तर राज्य महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक देखील ठप्प झाली होती. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस प्रशासनाला मोठी कसरत त्यानंतर करावी लागली आहे.